मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सातवा हप्ता पंधराशे रुपये या दिवशी महिलांना मिळाले. फक्त आणि फक्त पात्र महिलांच्याच खात्यामध्ये पैसे जाणार आहेत. त्यामुळे तुमचं अर्जाचं स्टेटस तुम्ही चेक करायचं आहे. सातवा हप्ता पंधराशे येणार आहे. ज्या महिलांना सात हजार पाचशे मिळाले परंतु पुढचा सहावा हप्ता नाही मिळाला, अशाच महिलांना दोन्ही सहावा आणि सातवा एकत्र मिळणार आहेत तीन हजार रुपये आणि एकवीसशे रुपये तुम्हाला एकंदरीत तीन महिन्यानंतर जो दहावा हप्ता असणार आहे त्या दहाव्या हप्त्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपयाची तरतूद मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर नवीन जी आर आणि नवीन अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलं जाणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला जे काय आत्तापर्यंत पैसे जमा होत आहेत, जमा झालेले आहेत आणि आत्ता तुम्हाला सातवा हप्ता जो जमा होणार आहे तो सातवा हप्ता संक्रांत या दिवशी जमा होणार होता, परंतु तांत्रिक अडचणी, तुमची अर्ज प्रक्रिया, त्या अर्ज प्रक्रियासुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडताळणी सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत रकमी ज्या महिलांनी जुलै ऑगस्ट फॉर्म भरला आहे त्यांना दहा हजार पाचशे मिळणार आहेत. ऑगस्टमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला अजून काही महिला आहेत त्यांना पैसे मिळतील आणि आत्ता सातवा हप्ता ज्या ज्या महिलांना आहे त्या महिलांना सुद्धा खात्यात जमा होणार आहे. महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यात सगळ्या महिलांना पैसे एक रकमी जमा होणार आहे. फक्त पात्र हा शब्द प्रयोग केला आहे. पात्र महिलांना तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर आधार लिंक सीडिंग केली नसेल तर करून घ्या. गॅसचे पैसे सुद्धा तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. सगळ्या महिलांना सहावा आणि सातवा दोन्ही हप्ते एकत्रित तुमच्या खात्यात जमा होतील. मंत्रिमंडळाने सुद्धा निर्णय घेतला आहे, अर्थ खात्याने सुद्धा मंजुरी दिलेली आहे. फक्त प्रश्न असा राहिला आहे की जे काही तुम्ही हमीपत्रामध्ये निकष होते या योजनेच्या संदर्भात त्या निकषामध्ये त्यांनी काटेकोरपणे त्याचं पालन केलं जात आहे. ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्या घरात कोणीतरी शासकीय नोकरीला आहे, ज्यांना खरंच गरज नाही आहे, अशा महिलांनी या योजनेचा भाग घेतलेला आहे, लाभ घेतलेला आहे. ज्या गरीब महिला आहे, ज्यांना पैसे येणं अपेक्षित आहे प्रत्येक महिन्याला, त्या पैशावर त्यांचं घर चालतं किंवा काही गोष्टी आहेत त्या करणं गरजेचं आहे. आणि अशा महिला ज्या गरीब आहेत त्यांना पैसे मिळावेत म्हणून या ठिकाणी सरकारने स्वतः सांगितलं की तुम्ही स्वतः तुम्हाला गरज नसताना तिथं अर्ज प्रक्रिया द्या आणि तुमचं नाव या लाडक्या बहिणीतून बाहेर काढा. परंतु अजूनही कुठल्याही प्रकारे अशी प्र महिला तिथपर्यंत गेल्या नाही आहेत किंवा कोणी स्वतःहून आपलं नाव बाद करण्यासाठी किंवा काढून टाकण्यासाठी पुढाकार घेतला नाही आहे. म्हणून नवीन जो जी आर येणार आहे किंवा प्रसिद्धीपत्रक येणार आहे, तुमची सर्व अर्जाची पडताळणी होणार आहे. तुम्ही ज्या महिला गरीब आहे, ज्यांना कुठल्या ज्यांच्याकडं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे, अशा महिलांनी घाबरायची गरज नाही आहे. अशाच महिलांना पिवळं आणि रेशन कार्डवाल्या महिला आहेत, याच महिलांना पैसे इथून पुढं कंटिन्यू चालू राहतील. तुमचे गॅस सबसिडी ती पण पैसे येत राहतील. फक्त ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड नाही आहे अशा महिलांसाठी धोक्याची घंटा आहे, कारण त्यांना काळजी करायची गरज आहे. कारण इथून पुढं लाडके बहीण योजनेत त्यांना पैसे येते म्हणून सांगता येणं कठीण आहे, कारण आता अर्जाची मोठ्या प्रमाणात पडताळणी होणार आहे आणि त्या पडताळणी जर तुम्ही पात्र ठरला तरच तुम्हाला पंधराशे रुपये प्रति महिन्यानुसार पैसे मिळतील. त्यासोबत नव्याने अर्ज प्रक्रिया करण्यासाठी सुद्धा नवीन वेबसाईट जी आपली होती जुनी, तिथं तुम्ही अर्जाची चेक करा, तुमचं स्थिती सगळी दाखवतोय. तुम्ही तिथं पात्र आहात का ते दाखवतोय तुम्हाला. आत्तापर्यंत सरकारने किती पैसे दाखवले ते पण दाखवतोय. तुमचं डिस्ट्रिक्ट लेवल तुम्ही अप्रुव्हल झालं आहे का, व्हिलेज लेवल अप्रुव्हल झालं का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता चेक करता येणार आहेत. तुम्हाला कुठं जाऊन चेक करायचं तर या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये त्याची मी लिंक देतोय, त्या लिंकला क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशी लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करा. तुम्ही तुमची लॉग इन I D करा आणि केलेल्या अर्जावर जा आणि तिथं जाऊन एक डोळा टाईप चिन्ह आहे त्यावर क्लिक करा, तुम्हाला सगळी माहिती होईल. आणि सरकारने सुद्धा मंत्रिमंडळात निर्णय केला आहे आणि आता लाडक्या बहिणीला जे काय सातवा हप्ता आहे तो सुद्धा जमा होणार आहे. पण पात्र पण फक्त पात्र महिला ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे अशाच महिला आता इथं पात्र राहणार आहेत, कारण त्यांचं उत्पन्न ऑलरेडी पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्डचं कमी असतं. परंतु काही महिलांकडे फोर व्हीलर आहे, त्यांच्या मिस्टरच्या नावावर आहे किंवा त्यांच्या घरामध्ये कोणाच्या तरी नावावर आहे, त्यावर सुद्धा पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. आणि मग ज्या ज्या महिला आता या पडताळणीमध्ये गळणार आहेत, वगळल्या जाणार आहेत, तेवढ्या सोडून बाकीच्या महिलांना प्रति महिना पंधराशे रुपयांनी साधारणतः तुमचा सातवा, आठवा, नववा हप्ता येईल आणि दहावा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये प्रति महिन्यानुसार सरकार सरकारने पूर्ण वर्षभराची जी काय तरतूद आहे लाडक्या बहिणीसाठी ती केलेली आहे. आणि नवीन अर्थसंकल्पामध्ये पुढचा एकवीसशे रुपये प्रति महिना असा एक पाच पाच वर्ष तुम्हाला मिळणार आहे, त्याचीसुद्धा तरतूद सरकार करणार आहे. त्यामुळे सरकारकडून एक मोठा निर्णय लाडक्या बहिणीसाठी झाला आहे आणि एक थोडासा टेन्शन देणारा निर्णय की अर्जाची पडताळणी पुन्हा केली जात आहे. केंद्र सरकारसुद्धा या ठिकाणी राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बी जे पी सरकार आहे, केंद्रातसुद्धा बी जे पी सरकार आहे, त्यामुळे या योजनेसाठी मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. तुमच्या अर्जाची स्थितीसुद्धा तुम्ही चेक करा, अर्जामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, ती कशी चेक करायची या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.